सुरुवातीला आम्ही फॉर एक्झाम्पल आता साताऱ्यात सातारा हिल मॅरेथॉन भरते, जी खूप फेमस आहे.
ओके.
I think 4-5 हजार लोक तर सहज येतात.
अच्छा.
त्यांचं एक एक्झिबिशन असतं आधी, त्यांचं ते बिब डिस्ट्रीब्युशनचं एक्झिबिशन असतं.
बरं.
तिथे आम्ही फूड स्टॉल लावलेले होते.
हं.
मग तिथे मसाला पण मी विकायला ठेवलेला आणि मसाल्यापासून बनलेले एक व्हेज डिश ठेवलेली आणि एक नॉनव्हेज डिश ठेवलेली होती. मग ते टेस्ट करायला मी देत होते आणि मग आवडलं तर म्हणजे एक तुम्हाला कळतं की या मसाल्यातनं हे बनवू शकतं.
अच्छा. हं.
तर मग आणि कांदा लसूण तिखटाचं पण मी सॅम्पल तिथे ठेवलेले होते. सो बरंच मला क्राऊड, म्हणजे 4-5 हजार लोक तुम्हाला एका ठिकाणी जर मिळत असेल, त्यातले 1000 लोक तरी आपल्याला जर अप्रोच झाले, तर ती माझ्यासाठी एक मोठी गोष्ट होती. म्हणजे जस्ट सुरू झालं आणि मी ते केलं, त्यामुळे तो एक मला बूस्ट मिळाला की मी त्यांना सांगायचे की मग तुम्हाला जर आवडलं असेल तुम्ही आत्ता घेऊन जा, परत पाहिजे असेल तर मी तुम्हाला कुरिअर करेन.
हं.
तेव्हा बाकी माझ्या शॉप्समध्ये नव्हते अवेलेबल, त्यामुळे ते एक झालं.
करेक्ट.
आणि प्लस आपल्या इथे साताऱ्यामध्ये मानस म्हणून एक रेस्टॉरंट आहे, त्यांचे दोन्ही साईडला 2 रेस्टॉरंट्स आहेत आणि 3 त्यांचे शॉप्स आहेत बाहेर, म्हणजे ग्रोसरी शॉप्स वगैरे सगळं, पेढी वगैरे सगळं त्यांच्याकडे मिळतं.
हो. अच्छा.
मग त्यांच्याकडे मी ठेवलं, त्याच्यामुळे मला हायवे कस्टमर मिळाला.
हं.
तिथे ठेवल्यामुळे मग त्यांच्याकडे क्राऊड तर आहेच आहे भरपूर, त्यामुळे तो एक फायदा झाला माझा.
हं, हं.
आणि थर्ड म्हणजे इंस्टाग्राम. इंस्टाग्रामवर आपण इन्फ्लुएन्सर्स घेतले. एक इन्फ्लुएन्सर, फूड इन्फ्लुएन्सरवर एक लोकांचा विश्वास असतो की ते रेसिपी दाखवतायत तर ही चांगली असेल, खूप जण ट्राय करतात.
हं.
तर ॲटलिस्ट म्हणजे त्यांना पण आम्ही टेस्टला दिले आणि त्यांनी केली रेसिपी, मग त्याच्या थ्रू मला थोडे हे मिळाले, ऑर्डर्स मिळाले. आणि मग जे ऑर्डर्स एकदा ते घेतले की मग त्यांनी रिपीट केले. असं थोडं थोडं हळूहळू मार्केट वाढत गेलं.